नमस्कार. आजचा दिवस माझा. आजचा विषय आहे अभियंता दिन. भारतरत्न सर थोर अभियंता श्री मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांना शतदा नमन. यांच्या नावाने हा दिवस भारतात साजरा होतो. या देशातील फक्त प्रामाणिक अभियंत्यांना माझा नमस्कार. असंच काम करत राहा. विश्वेश्वरय्या यांचं जीवनचरित्र तर तुम्ही कुठेही पाहू शकता आणि ऐकू पण शकतात. आपण पाहणार आहे आपले दिव्य अभियंता आणि त्यांचे काम आणि त्यांचे प्रताप. गावागावातील अरुंद रस्ते, वाढता FSI, पार्किंगचा त्रास, रस्त्यावर होणारे चांदण्यांप्रमाणेचे खड्डे किंवा 5-6 वर्षात बांधकामला जाणारे तडे, यावरून आपले स्थापत्य अभियंता कसे काम करतात हे वेगळं सांगायची काहीच गरज नाही. ज्या विश्वेश्वरय्यांचे विचार आजच्या आपला पंतला पण अजून समजले नाहीत. जवळपास सर्वच सरकारने पाणीपुरवठा योजना आणल्या, टाक्या बनवल्या, पाईपलाईन टाकली, पण पाण्याचं काय? पाणी म्हणे देवाच्या भरोश्यावर. विश्वेश्वरय्या यांनी 1912 साली लिहिलं की सर्वप्रथम भारतामध्ये आपण नद्या जोडल्या पाहिजेत. आता 2023 आला, अजून पण हे प्रकल्प अजून हातात घेतले नाही. आपण चंद्रयान सोडलं, मंगळयान सोडलं, नको तिथे तारे रोजच्या भाषणात सोडतो, एकमेकांच्या विरोधात लढतो, मोठे मोठे पूल बनवले, मोठे पुतळे बनवले, नको तिथे अभियंत्यांनी नको ते केलं, करोडो रुपयाचा वायफळ खर्च केला, पण नद्या जोडणी प्रकल्पाला अजून सुरुवातही नाही. मग काय, सरकारचं बरं आहे, सरकार आणि विरोधक भांडा, लोक तहानलेले, कारण त्यांना माहिती आहे हा समाज इतका बिंडोक आहे, जेवढं आपल्याला यांना लाटता येईल आणि जेवढी मजा करता येईल तेवढी करा, बाकी काही नाही. असो, विषय आहे अभियंता दिनाचा. आपण जेव्हा फिरतो, मला तर असं कधीच वाटलं नाही की स्थापत्य अभियांत्रिकी अभियंत्यांना म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगांना नागरिकत्वाची बुद्धी आहे. म्हणजे तुम्ही लेआउट पहा, तुम्ही धरणं पहा, येणाऱ्या पाईपलाईन पहा, रस्ते पहा, रेल्वे स्टेशन पहा, बस स्टँडची डिझाईन पहा, अशा तत्सम कितीतरी गोष्टी आहेत. एवढंच काय, ते सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा बनवला ना, त्याचं पण तोंड यांनी फिरवून टाकलं. आता मी खरं बोलतोय, एवढं खरं कोणी सांगणार नाही. अहो, तुमच्याकडे कोणी भेटायला येतं, तुम्ही त्याच्याकडे तोंड करून उभे राहता की डॅश डॅश करून उभे राहतात? सरकारी बिंडोकपणा आणि पैशाची लूट. साधे लेआउट पहा ना तुम्ही, एने कसा करायचा? एने म्हणजे काय? पैसे द्या आणि NOC घ्या, एवढंच काम आहे. नागरिक, नगररचनाकार आणि त्यांचे मंत्री, दुसरं काहीच केलं नाही.
मंत्री तर काय हो, 2-4 महिन्यात येतात, 2-4 महिन्यात जातात. ज्ञानाचा विषय नसतोच. पण जे अभियंते आहेत ना मोठे मोठे तत्सम, यांना पण डोकं नाही आहे. मी म्हणतो वेळप्रसंगी एखाद्या मंत्र्याने तरी काम केलं असेल ना, त्याला तरी थोडं कळेल. पण नगररचनाकारचा कारभार एवढा खोटा आणि एवढा गोंधळाचा आहे. तसं काय सरकारच खोटं आहे आणि सरकारी अधिकारी पण. मी तर कितीतरी गोष्टी सांगेल. म्हणजे काय, सरकारी बस रेल्वेमध्ये किती पण चालतील, पण तुमच्या गाडीवर काय म्हणतात, 2च पाहिजे किंवा 4च पाहिजे. म्हणजे सरकार कसंही वागेल त्यांना चालतं, पण तुम्ही नियमात वागा. अरे येड्यांनो, असं कधी होईल का? एनए प्रक्रिया करताना जे जे नियम पाहिजे ना, यांनी कुठेच ठेवले नाही. 90% NOC फक्त पैसे द्या आणि NOC घेऊन जा. आज अशी वस्तुस्थिती आहे की कोणत्याही डिपार्टमेंटला स्वतःसाठी 100 फूट बाय 100 फुटाची जागा मिळत नाही. म्हणजे आता पहा ना, पॉवर ग्रीड वाढते, कोणाला सबस्टेशन टाकायचं जागाच नाही, कोणाला टॉयलेट्स बनवायचे जागाच नाही, मुलांना मोठे मोठे खेळायला मैदानच नाही, एखाद्या ऑफिसला काही तिथे बनवायचं असेल तर त्यांना जागाच नाही आहे. अरे येड्यांनो, तुम्ही 97-98च्या अगोदरपासून हे प्रक्रियेला सँक्शन देऊन राहिले, मग तुम्हाला नाही कळत का 3-4 किलोमीटरमध्ये किंवा 6-7 लेआउटमध्ये आपल्या डिपार्टमेंटसाठी एखादी जागा ठेवायची? NOC कोणी दिली? तुम्हीच दिली, आणि आज म्हणता आम्हालाच जागा नाही. आता दुसरा विषय घेऊ, रस्त्यांचा. जेव्हापासून UDCPR आला ना, हा जो बनवणारा होता ना, हा तर एकदम मूर्ख होता, महामूर्ख मी म्हणेल. मी सांगतो ना तुम्हाला, धरणातून एखादी पाईपलाईन आणणार असेल ना, तर याचं डिझाईन कसं असतं माहिती आहे का? पहिले एका घराला किती पाणी लागतं? 10 लिटर. मग 2 घरांना किती लागतं? 20 लिटर. मग 5-7 घरांना किती लागतं? 100 लिटर. मग त्या कॉलनीला किती लागेल? 1000 लिटर. मग त्या गल्लीला किती लागेल? 10,000 लिटर. असं रिव्हर्स कॅल्क्युलेशन करत करत टाकीपर्यंत आपल्याला 10 लाख लिटर पाहिजे पाणी असं ठरतं. मग 10 लाख लिटरची टाकी बनते. असं सर्व डिझाईन साधारण रिव्हर्स असतं. बिल्डिंग बनतानाही तिचं टॉपस्लॅब किती आहे, मग त्याचं वजन किती, मग त्याचं लोडिंग किती, असं ठरत ठरत खालचं फाउंडेशन किती असतं हे ठरतं. तसं या UDCPR बनवणाऱ्यांनी काहीच विचार नाही केला. FSI दुप्पट तिप्पटने वाढवून दिला ना, पार्किंगची व्यवस्था केली ना, रस्त्याची चौडाई वाढवली. त्यात आपल्या इथे तर काय आहे, 500 फूट घर घेणारे त्यावर 1500 फूट घर बांधणारे गरीब इतके आहेत की विचारता सोय नाही. त्यानंतर कंपाऊंड बाहेर, त्याच्या बाहेर त्यांच्या घराचा उतार, मग येणारा जाणाऱ्याला रस्ता उरो किंवा नाही उरो, पूर्ण प्लॉटवर घरं बांधतील आणि झाडं बाहेर कंपाऊंड करून लावतील. म्हणजे त्रास समोरच्यालाच, यांना पण होतो दुसऱ्या गल्लीतनं जाताना, पण तरी अक्कल नाही आहे की असं करू नये. हे गरीब असतात, 500 फुटाच्या वर प्लॉट नाही घेऊ शकत, पण घर मात्र 1000-2000 स्क्वेअर फूट बांधून टाकतील.
असे आपले पंतचे प्यारे भाई बहीण आहेत. आता या गधड्याला हे नाही समजलं का आपण इतका FSI देतो आहे, मग लोक एवढे राहायला येतील, मग हे येणं जाणं का हेलिकॉप्टरने करतील का? आपल्याला रस्त्याची विड्थ वाढवायला नको का? एवढ्या गाड्या येतील जातील, मग इतक्या बारीक गल्लीमध्ये एवढ्या गाड्या जाणार कशा, येणार कशा, पार्किंगचं काय होईल? असे बुद्धिवादी सरकारी अधिकारी आहेत. गाड्या फक्त पार्किंगचा प्रश्न दिवसेंदिवस तर वाढतोच आहे. याला समजलं नाही की रस्ते मोठे हवे, पार्किंग मोठं हवं, पण FSI वाढवला की सरकारला जास्त पैसे मिळतात, मोठा भाई खुश होईल, लोक करतील मारामारी पार्किंगवरून. आणि पुढे आपण काय करायचं, नो पार्किंगला गाडी दिसली की पुन्हा सरकारची कमाई आहे, मग सरकार अजून खुश. पुढे मग काय करेल नगरपालिका प्रशासन, रस्त्यावर जो गाडी पार्किंग लावेल त्याला नगर परिषद टॅक्स घेईल महिन्याचा 300 रुपये 500 रुपये, म्हणजे सरकारची अजून कमाई वाढेल. याला म्हणतात शुद्ध सरकारी लुटमारचं डोकं. स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये तर अशा किती शिव्या द्याव्या तेवढ्या कमीच आहे. पण सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांची नीतिमत्ता खोटीच आहे. मी तुम्हाला तर कैक उदाहरण देऊन सांगतो. घेताना त्यांना सर्व हवं असतं, पण देताना घंटा. आता अगदी नकाशा सँक्शन करताना पाहणं, तुमचा प्लॉट कुठे, त्याचं गुगल लोकेशन, त्याचा सर्वे नंबर, त्याचं लोकेशन, प्रत्येक खोलीचं मोजमाप, उंची बिंची, बाथरूमचं माप, संडासचं माप, सेप्टिक टँकचं माप, तुम्ही न करणारे ते रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या खड्ड्याचं माप, तुम्ही सोलर नाही बसवलं त्याचं माप, त्याचं सगळं तत्सम लिहून द्या. इव्हन if तुमच्या पायरी टप्प्याची उंची पण लिहिली नसेल ना, तिथून रिजेक्ट होतो. पण एखादा गरीब किंवा शेतकरी जर त्याच्या लेआउटची कॉपी मागतो ना, म्हणजे मोजणी शीट मागतो ना, हजारो लाखो रुपये घेतात, तातडीची फी घेतील, वरचे पैसे घेतील, सगळं घेतील आणि त्याला एका कोऱ्या कागदावर 4 रेषा मारून देऊन देतील. कुठलेच डिटेल देणार नाही, कुठलं मोजमाप देणार नाही, लांबी रुंदी देणार नाही, त्याच्यातनं नद्या नाले जातात ते देणार नाही, बाजूला झाडं आहे, विहिरी आहे, बाजूला कोणाचं शेत आहे, त्याचा लोकेशन मॅप नाही, काही देणार नाही. त्यांना असं म्हणलं तर म्हणतात नाही आमच्या नियमात हेच सांगितलं आहे. अरे गदड्या, वरचे पैसे खाणं तुमच्या नियमात सांगितलं आहे का? पण भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय मला डॅश डॅशसाठी आहेत, हे एक ब्रीदवाक्य सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांचं फिक्स आहे. असे वागतील लोकांना, याच्यापेक्षा तुम्ही बरेच वेळा म्हणतो ना इंग्रज बरे होते, कारण एखाद्या इंग्रजाच्या विरोधात तक्रार केली ना, ती तक्रार स्टँड तरी होत होती. इथे तर तुम्ही एखाद्या सरकारी अधिकाऱ्याच्या विरोधात तक्रार करा ना, लाईनशीर डिपार्टमेंट तुमच्या विरोधात उभं राहील. असो, अभियंत्यांनो मजा करून घ्या. खरे काम करणारे अभियंते फार मोजकेच आहे. जे आपण म्हणतो ना, 400 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी किल्ले बनवले, ते आज पण आपण पाहायला जाऊ शकतो.
मी पाहतो अभियंत्यांपासून तर खड्डा बुजवणाऱ्या गरिबांपर्यंत कोणाचीही ती मानसिकता नाही आहे जी त्या काळामध्ये मावळ्यांची होती. म्हणून आज ते किल्ले टिकून आहेत, कमानी पण टिकून आहेत. आपल्या इथे काल बुजवलेला खड्डासुद्धा आज परत पडतो. आता तो गरीब असतो ना खड्डा बुजवायला आलेला, त्याला समजत नाही का की या खड्ड्यातली पहिले माती काढावी, माल कितीचा घ्यावा, कोणचा माल घ्यावा, त्याच्यावर किती तासाने पाणी टाकावं, किती दिवस पाणी टाकावं, सगळं समजत असतं. पण मग फक्त पैसा मोठ्यांनीच पाहायचा का? छोट्यांना पैशाची गरज नाही. आणि लुटमार करण्यामध्ये तांत्रिक त्रुटी ज्या आहेत, ज्याला हाय कॉस्टिंग म्हणता येईल, याचे लफडे तर सामान्य माणसाला काय, मोठ्या मोठ्या मंत्र्यासंत्र्यांनाही समजत नाही. तुम्ही समजा की आज 100 रुपयाचं काम 150-160 रुपयाला होत आहे आणि ते पण त्याची स्ट्रक्चरची गॅरंटी फक्त 30 वर्ष, त्याच्यावर तर अजिबातही टिकेल याची काही गॅरंटी नाही. असो, आमच्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या अभियंत्यांना पण मानधन खूपच कमी आहे. IT sector किंवा कोणत्याही सेक्टरमध्ये एखाद्याने पदवी, पदविका, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं तर त्याला किमान 5-7 लाख रुपयाचं पॅकेज मिळतं. इथे एखाद्याने BE civil जर केलं ना, त्याला 20-30 हजार रुपये मोठ्या मुश्किलने पगार देतात. कारण शिक्षणाची पद्धतच तशी आहे, फक्त कागदी डिग्र्या. आज आपण इथेच थांबूया. विश्वेश्वरय्यांना नमस्कार करूया.